पंडू रंग मला हे दिवस दाखवाय लागलाच रे काय असं माझ मी माफ केलं होतं होत <laughs> मला देवा तू मरण तर रे मला या जगात बापेनं कुठे व जीवनत नाही तर तुझ्या पायरीलाच मला मरण दे <laughs> एवढा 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 घास छोटासा छोटासा छोटा चिवचा कवचा मावचा एवढा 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 तुम्ही मला नवऱ्याचं प्रेम देतातच देतात पण मग आईचं पण प्रेम देतात त्याचा घास भरवतात माझी काळजी करतात खरंच मला वाटत तू पण देत नाही का मला तू बायकोचं तर प्रेम देतेस पण एका आईसारखं समजून घेतेस मला समजून सांगतेस खंबीरपणे माझ्या पाठीमाग आईसारखी उभी राहतेस मग आपल्याला दोघांना एकमेकांसाठी कर नाही कारण तू पण आणते मी पण आणते आपल्या दोघांना पण आईवडिलाचं प्रेम मिळालं नाही मग ते आपण एकमेकांमध्ये शोधलं पाहिजे का नाही विसरलं कुठेतरी आपल्या आयुष्यात ही गोष्ट टाक बरोबर काय उद्या आता आपल्याला बाळ झाल्यावर त्यांनी प्रश्न केला माझी आजी कुठे बाबा कुठे मग आपण त्यांना काय उत्तर घेणार मला पण हा प्रश्न पडतो कधी कधी की आपण त्याला काय उत्तर देणार आपल्याकडे सगळं दिलं देवानं पण आपल्याला आई प्रेम द्यायला विसरला गेलो हे सगळ्यात जगातलं सगळ्यात मोठं सुख आपल्यापासून त्याला वंचित ठेवलं भरत सर तू काही नको करू तू हे घे मी आहे ना थोडा वेळ लागतो थोडा वेळ तुम्ही पण खा हा नाव लवकर आपल्याला जायचं परत मंदिर मी नाही खाणार तू खा हा मी काय खाणार तू खा बरे बघा संध्याकाळी लवकर आहे बरं आपल्याला बाहेर जायचंय माहिती ना आज काय आपल्या लग्नाचा वाढदिवस विसरण आपण संध्याकाळी हॉटेलला जाऊ लवकर येतो ऑफिस पण मग आता आपले आई वडील असते हो तर त्यांना पण आपण घेऊन हॉटेल हा ना ते असते तर खरंच आपण पण काय हे काय विठ्ठल रुक्मिणी आहेत ना आपले आई वडील हेच आपले आई वडील आहेत उशीर व्हायला आणि तू लवकर घरी जा ते सामान वगैरे घेऊन जा हा सर बाय बाय बाळा मला पैसे दे ना कशाला पाहिजे मला लय भूक लागली आहे तीन दिवस झालं माझ्या पोटात काहीच नाही तुम्हाला घर नाही का, का? माझ्या सुनाने माझ्या लेखाने मला हाकलून दिलंय आपण असं कसं करू शकते ते तुम्ही त्यांची आई आहे ना आई पण माझ्या नावर जेवढं होतं तेवढं त्यांनी माझ्याकडून अंगठे घेतले भुक्क्याने मारलं मला घराच्या बाहेर काढून दिलं आई रडू नका रडू नका ऐका चला तुम्ही मस्त <laughs> चला रडू नका शांत वा शांत थो? हा या ऑफिस गेलो होतो आई बसा दोन मिनट कोणी अगं मी ऑफिसला चाललो होतो ना तुम्हाला त्या वाटत भेटल्या ते मला पैसे मागत होते म्हणजे मी खाल्लं नाही दोन तीन दिवसापासून मला थोडेफार पैसे द्या मी म्हटलं असं का करताय तुम्ही तुम्हाला मुलगा नाही का म्हटलं तुम्हाला सून वगैरे नाही मुलगा नाही का म्हटलं तुम्ही असं का भीक मागताय तर ते म्हणजे मला हाकलून दिलं म्हटलं माझ्या मुलांना माझ्या सुनेनं मलाही वाईट वाटलं मला कुठेतरी वाटलं की त्यांना घरी घेऊन यायला पाहिजे म्हणून मी त्यांना घरी घेऊन आलो खरंच लई चांगलं काम केलं बघा आणि बघा ना कसे लोक असतात बरं ज्यांना आई बापा असतात ना खरंच त्यांना किंमत नाही कळत आणि त्यांना नाही ना त्यांना खरी किंमत असते आणि खरंच तुम्ही बरं झालं त्यांना घरी घेऊन आलात आता आपण इथून पुढं ना त्यांना ना आपली आई म्हणूनच ठेवू आहे का नाही आणि तुम्ही खरं ना मोठं गिफ्ट दिलंय बघा मला आपल्या ॲनिव्हर्सरीचं थँक्यू बरं चला तुम्ही मी लगेच येते आई काय बसले तुम्ही ये कुठे हे काय करायला लागलं तुम्ही बस आणि थोड वेळ शांत बसा आता हे काय करायला बस आणि आई असं तुम्ही असं घाबरू नका तुम्ही असं निवांत राहा ती बॅग सोडा इकडे आता तुम्ही आम्हाला मुला समजा तुम्ही असं आम तुम्ही आमच्या आई आहे नाही मी माझी तिकडंच बरे होते हो आणले आणलं या व्याकराने मला ऐकलं कसे पण आम्हाला आई नाही मी लहानपणापासून होते होती अनाथाश्रमातच मी मोठी झाली हो मला पण वाटायचं की माझी पण एक आई असावा जी मला प्रेमाने डोक्यावर हात फिरव असं पण लग्नानंतर पण लग्न झालं मला वाटायचं मला सासू असावं जी मला बोलत जाग तर मला डायरेक्ट बोलत बाई तुझं हे चुकते, ए चुकते। करने, करने ते चुकते पण मला असा अधिकाराने हक्काने बोलणार कुणीच नाही भेटलो मला पण वाटायचं की माझ्या सासूची पाय दिले तर मी तिला बाम लावून घे मला ना सासूचं प्रेम भेटलं ना आईचं प्रेम भेटलं आणि मला ना खरं देवाच्या रूपात तुम्ही आई म्हणून भेटल बघा हाय बरोबर बोलते ती हा देवान आम्हाला सगळं दिलं पण आई प्रेम द्यायला तो विसरला माझं लहानपण आमच्या दोघांचं पण अनाथ आश्रम मध्ये गेलं आम्हाला आईची माया काय असते हे कळलंच नाही हो कधी आम्हाला वाटायचं आम्हाला आई असली पाहिजे ती हक्कानं खंबीरपणे मागं उभा राहायला पाहिजे कुठं जर बाहेर गेलं तर विचारलं पाहिजे बाळा लवकर ये घरी कोण केला पाहिजे मला पण असं वाटतं की माझ्या मोबाईल मध्ये पण आई नावाचा नंबर सेव्ह असला पाहिजे तिने मला हक्कानं सांगावं बाळा तू इथे चुकतोय हे असं व्यवस्थित कर असं कोणी सांगणारच नाही भेटलो खरं सांगतोय आयुष्यामध्ये सगळं दिलं देवानं पण आई पाहिजे होती आणि आज आमचं स्वप्न पूर्ण झालं तुमच्या रूपामध्ये परत देवाने आम्हाला आईतील आणि आता इथून पुढे त्याला खरंच कळत नाही नऊ ना महिने नऊ दिवस वाघविलं पट लहानाच मोठं केलं तळ हातातल्या फोडासारखं सांभाळलं हाडाची काळ करून कष्ट कर केलं मरणाची प्रॉपर्टी कमी मोठा बंगला बांधून ठेवला शेवटी त्याच लग्न करून दिलं <laughs> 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 लग्न करून दिल्यावर <laughs> <laughs> <दिले> सगळं <laughs> सुंद त्यांनी माझ्या नावच करून घेतलं त्यांच्या घराच्या <laughs> बाहेर मला लाता पुणे धक्के देऊन बाहेर काढलं सुनानी लेखाला सांगितलं तर लेकानी केलं कुणाला सांगायचं म्हणून मी मागे बारा महिने फिरते इकडे तिकडे घराच्या बाहेर हाकलून दिलंय तस कुणी घ्यायला नाही आलं पोटात भूक लागते मरणाची इथं बसते तिथं बसते कुणी देत नाही खरंच पांडुराच्या देवाच्या रूपात मला लेकरातून भेटला <laughs> मला इथपर्यंत घेऊन आला जेवढ्या मोठ्या घरामध्ये माझ्या काय पाहिजे नव्हतं मला फक्त पोटाची आग जिरायसाठी मला असहारा पाहिजे नव्हता तुमच्यासारख्याचा ज्याला लेकर पाहिजेत ना त्याला खरंच माणसाने तुमच्यासारखे लेकर पोटाला जल निघाला होतं नाहीतर असे माझ्यासारखे पैदा करून कुत्र्यासारखे मायला नाही फेटावत होई नका आज खर ना खरं देवाच्या रूपात तुम्ही आई म्हणून भेटलाय बघा तुम्ही अजिबात रुडू नका आणि ना तुम्हाला ना आजपासून काही कमी पडलं ना अजिबात लादायचं नाही बोलायला आम्ही आहोत तुम्ही आम्हाला ना एक संधी द्या सेवा करण्याची आम्ही खरंच कशातच तुम्हाला कमी पडून देणार नाही तुम्हाला विनंती आहे तुम्ही पण एक मुलगा आणि जाऊ द्या तो मूर्ख मुलगा होता तुमचा असं समजा देवानं दुसरा मुलगा तुमच्या पत्रात टाकला आणि आम्हाला पण तुम्ही एक आई म्हणून आमचा पण स्वीकार करा तिचा एक सून म्हणून करा माझा एक मुलगा म्हणून करा आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची से संधी द्या आम्हाला आईची सेवा करायची तिला पुढं पुढं करायचं आहे तिच्या दुखण्यात पुढं करायचं आहे तिला कुठेतरी फिरायला घेऊन जायचं आहे ह्या गोष्टी आम्हाला करू द्या आणि खरंच देवाचे खूप उपकार आहेत तो आम्हाला तुम्ही भेटले पण लहानपणी नाही भेटली आईची प्रेम आईची माया पण ह्यावयात तरी देवानं दिले आई रडू नका तुम्ही आम्ही आहोत ना आता शांत होतो आता भेटले ना तुम्हाला मुलगा सोन बरगाव काळजी करू नका शांत आई तुम्ही थोडं थांबा थोडं आराम करा हां जेवण मस्त तुम्हाला बनवतो तुम्ही मस्त फ्रेश व्हा आणि मग जेवण करू आपण तिघ पण हा त्याला किंमत कळत नाही बापाची आणि ज्याला वेळ त्यांना किती किंमत आहे बापाची जेवढी लेकर मला देवा घरी येऊन धाडले कि ते माझ्या करायला लागले पांडुरंग मला तो भेटलाच आज कळलं मला खरंच माणसं देवासारखी कुठं ना कुठं उतरते